Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. 105 जागांसाठी सरकारी भरती निघालेली आहे. 105 जागा असणार आहे. वयाची मर्यादा 21 ते 33 वर्षापर्यंत असणार आहे. अर्ज फी काहीच नाही. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे official notification United India Insurance Co Limited engagement of apprentice for the year 24-25. 2024-25साठी apprentice जागा असणार आहे या. बघा, तमिळनाडू, पुदुचेरी, आंध्र प्रदेश, तेलंगणा, केरला, कर्नाटका. ठीक आहे. ग्रॅज्युएट इन एनी डिसिप्लिन आणि ॲप्रेंटिस बघा इथे 105 आहे टोटल. तमिळनाडूमध्ये 35, पुदुचेरीमध्ये 5, कर्नाटकामध्ये 30, केरलामध्ये 25, आंध्र प्रदेशमध्ये 5, तेलंगणात 5. 9,000 मंथली स्टायपेंड असेल. एक वर्षाचं हे असेल तुमचं ॲप्रेंटिस. रिक्वेजिट क्वालिफिकेशन बघा, graduation in any from any university institution. ठीक आहे. आणि सर्टिफिकेट 2021-24मध्ये मिळालेलं असायला हवं. कमीत कमी वय 21 आणि जास्तीत जास्त 28. रेझर्वेशन दिलेलं आहे SC, ST, OBC, PWBD कॅन्डिडेटसाठी. Duration of training एक वर्ष असेल. सिलेक्शन प्रोसिजर बघा, shortlisting of candidate on the basis of online application. Online application जेवढे मिळतील त्याच्यावरती ते शॉर्टलिस्टिंग करतील आणि मग तुम्हाला ईमेल IDनी कळवतील. बघा, रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे, ऑफिशियल वेबसाईटवर जायचं आहे, स्टुडंट्सवर क्लिक करायचं आहे, student log in password forgot करायचा आहे, एंटर रजिस्टर ईमेल ID आणि पासवर्ड. बघा, for student who have already enrolled आणि फ्रेश स्टुडंट दोघांसाठी ते कसं रजिस्ट्रेशन करायचं आहे ते इथे दिलेलं आहे. No TA DA travel expenses देणार नाही आहे, बोर्डिंग लॉजिंग नाही देणार. त्यानंतर ॲप्रेंटिस कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला एम्प्लॉयमेंट देणारच असं त्यांच्यावर काही बंधन नाही आहे. बघा, ऑनलाईन ॲप्लिकेशन 17 फेब्रुवारीपासून सुरू होतील, झालेले आहे. Last date of applying United India Assurance Cooperative Limited 10 March. ठीक आहे. Call letter will be send. त्यानंतर आपण बघू शकतो ऑफिशियल वेबसाईटची लिंक. ऑफिशियल वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी पाठवून देईन. तिथून तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन भरू शकता. अप्लाय करायच्या आधी सगळ्या गोष्टी नीट वाचा, त्यानंतरच अप्लाय करा. अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओ सकट, तोपर्यंत धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
159.